इथं काय जिलेबी वाला का स्वीट वाला?
ही बाई बुरशी लागली.
जिलेबी ना भजी.
ही नक्की जिलेबी.
जिलेबीच आहे ती काय नाही, भजी, मिरच्यांची भजी.
कलर गेला.
चादरी.
आपली चादर इथूनच नेले का काय पप्पा?
हो हो चल.
पप्पा, ए पप्पा, आपली चादर इथून इथून नाही ना नेली?
सुटले कष्ट सुटले. ती किंमत करता की तिला देशील सांग.
आताच घे.
एकच भाव सांगतो.
या घुंगरू घ्यायचं ना आता.
हा घे, मला नाचायला.
छम छम छम.
छम छम. दादा पाटान कापड.
काय टालं का?
काय टाल टाल.
टालं तेव्हाच्या टायमाने गोल टालं का होतं तर तसलं टालं होतं.
हो, ते ठेवलं बाजूला नाही.
काय इमले.
हे ऍप आहे का?
तो योच आहे, योच आहे तो. प्रियांश आहे तो. हा.
कुठले?
कारण मग तिला बघ.
कपड्यांचं दुकान बाबा.
मावशीने बरीच खरेदी केली वाटतं.
चल, तो बघ कसा बाबू बसले. हो.
बघ ना, या पॅकेटात घालतं दलित.
बघ बघ, माझ्या बाबूला दे रे आंबा. बाबू मांग. हो हा, नाही नकलीच आहे तो पण.
पाय पुसती, पोतं.
कलिंगड लाल आहे, मामाचा हाल आहे. कलिंगड लाल आहे, कलिंगड लाल आहे.
मावशी.
कलिंगड लाल आहे, मामाचा हाल आहे.
याच्या हाताने कलिंगड नाही, काय.
तो फुगा आहे कोमल. ओय, फुगा आहे तो. यो काय केली बाबू केली.
ही कोण?
मावशी केली ते. ये कलिंगड कलिंगड.
कलिंगड कलिंगड, चल.
गणपतीला न्यायला येऊ जराशी बस आलो.
आई येऊ गणपतीला नाला जराशी बस. हा मोठं बेंड पण घ्यायला येऊ.
हा, हे टोपे का घेशील?
पाखरू गेले का काका?
काका डोळे पागडे गेले का?
काय
नाचले नाही भरलं मरतो.
बाबू?
अ, ये बघ.
रिया, बांगड्या तुझ्यासाठी खास.
बांगड्या मावशी 1 किलो किती? एक
एक डझन.
एक डझन बांगड्या दे.
ये बघ, या कालत्या.
मावशी असते की जरा आतून.
तनू तनू भाऊ, तनू तनू बघा.
कुठे आहे तनू?
ही बसले.
ही बसले तनू का?
बसले ही तनू.
ए, ही काय सांगत रिया?
तो सांगतो, तुला 4 रुपयाला देईन, तू चार गोष्टी घेतल्या तर तुला मला कमी करू. ती बोलतो मी
किती मोठ्या मोठ्या डेगी बघ बाबा, सगळे तांब्याच्या. ए रिया, घे तुझ्या लग्नाला पेटी.
आयर आयर करा.
आयर करू का तुला? चालेल. यातली कुठली चॉईस कर.
ही बाई, चालेल.
ही चालेल का? चालेल, चल. हे आरस का? नाही, फ्रेम फ्रेम.
प्रेम, प्रेम, हे कोमल मावशी माझ्या लग्नात प्रेम आहे ना.
आम्ही बालवरी जवळ असले होते सगळे.
हो, गार्या.
बालवरींदा.
हा का? तिथला जाणू इथं ठेवला सर.
मम्मी, मला तोच पाहिजे, तोच तोच. आई सोबत घ्याता का जरा मिठाई?
या मिठाई.
घ्या घरी दाखवायला.
हो, बताशे.
रास मोठे आहे ना.
हे शेषनाग पण बघ, पेंडी, घंट्या.
आवलातलं घंट बघ.
सगळं बघ ना. हो, आपल्या गणपतीने घेता का दोन समया? हा.
ही नक्की सरपंचाची बाई असेल.
हो, बघ ना. त्यांना बरं गणपतीने घेता का? तो नको बोलतो.
हो, ती पोते, ती पोते.
कुठली?
हो, नका सांगू, नका सांगू. ये.
ए, जायचं ना, जायचं ना ना, ती देणार.
तिला तिला वास आली.
या अगरबत्त्या. हे यो रथ बघ कोमल, काय यो रथच आहे का यो? मग यो काय आहे सांग? रथच आहे ग. मग यो काय रथ आहे बघ.
ना, भूतांचं बघायचे हो.
कमी का वराला आहेत.
बघ ना, कमी.
ती बाहुबली मधला.
बाहुबली मधला रथ.
ही गाई, ही काय?
हे काय? ही फॉरेनर. पहिले फॉरेनर आलते वाटतं फोटो बिटो काढायला.
फ्रॉक बघ किती मस्त घातली.
आई पण भारी बघ, गोरी गोरी.
हो.
मग तिचे का नाही आवरे वस्तू घातली.
यो फुगेवाला बाबू, फुगा पाहिजे का? हा?
फुगे घ्या, फुगे.
फुगा पाहिजे?
पोर झालं का असं कातरी घेशील ना, शेम दिसशील.
एक डझन दे रे फुगा.
फुगे घ्या फुगे, केसावर.
एक डझन फुगे.
पैजण सोन्याचं आहे, चांदी.
सोन्याचं ना चांदीचं आहे.
मला तीच बके आवडली फॉरेन.
फॉरेनची बाटली, काचेची बाटली नाही.
हे बघ कधी जोर लावता आणि तरी वर ना वाटत.
तो बघ, चल बाप्पा चल.
अरे बाहुबली.
हे बाहुबलीतलं सगळं.
ना बावले ओडिसी आहे, ओडिसा.
बाहुबलीतला रथ.
पिपेरी हा घ्यायची का तुला? हो ना.
आता काय राहिले मारायला?
ये बघ, ये बघ कसलं डेंजर. एक एक आणि हे बांगड्या. रिया ज्वेलरी बघ,
बाबा तिथे एक दिवस देशील का?
ओरिजिनल सोना.
दादा पार फुलं झालं.
एक दिवस देव का?
हे ये पॅटार बघ कोमल.
आपला होता ना.
हो रियाला देऊ का बरं आयर पॅटार?
आयर हा द्या म्हणा आयर प्याटा.
माझा लगीन झाला तरी
हे दरवाज पहिल्यांच बघ,
सुतार यांची
सुतार आणि ती.
इथे नुसतं बटलाला लावले. आता आलो बाहेर आपण.
कुठं काय आहे काय असलं ती चूल बघ, ती बघ.
कुठे? हा चलो
हे यो या काय बोलतो कबूतर बघ, जसा ओरिजिनलच वाटला
बघला
ना कबूतर.
हो पारवा
मग पारवा. हा तो काय?
तो शेपटी जाऊ
हा कुठे रिया?
ई
हा अय रिया बघ रिया.
कावलाय तो बाबा इरिया
उवा झाले ना.
रागे
ही
बाबा गाय किती दूध देते, चांगली गाय.
<laughs> चांगली आहे. ह्याचं गाल दुखाचं भोंग वाजून शंख.
ते आवडी उरले.
ये ये धागा विणतानी दोरी उडी नाही. हे काय पिंगला जोशी बघू यान काय.
आई येऊ का?
भात या कारताना
हा
आई येऊ का? बरे ना?
चहा ठेव, चहा कोराच्या ठेव.
चल मग चाललो, येतो मग.
अगं बस बस कोराच्या ठेवतो बस.
आम्ही ना काय माहिती का ह्यो?
नको नको.
ती भात भरडाची
हा हा
ती भुसा काराची म्हणजे चावलाचा तो या काराचा
दादा 5 रुपयाचा रवा दे.
दुकानदार आहे तूर डाळ
तूर डाळ पण आहे का?
दुकानदार आहे
दे मग दे, चल 10 रुपयाची.
रवा मसूर.
ना शेंगदाणं बंद आहे.
ती गेली ना
आई आई हा, बांध बांध आई.
अ रिया डोली चालली लर जराशी. ही बघ इकडे लरत बघ, आसू आल्या डोल्याला आयुष्य. इकडे आयुष्य आसू आल्या डोल्याला. इकडे बापूस बाय बाय करत पोरीला. ती पोर पण चालली लारली ग, इकडे चालली बाबा.
दीदी चालली बाय.
बाय बाय सावकाश जा.
बाय बाय बाय, जा नीट मग, सुखान राहू का? सुखान राहा दीदी.
अरे ही घेतली इकडे चल ना बरोबर.
यो काय वृद्धांची सेवा बघू, आश्रम. ये बाबा, वृद्धांची सेवा पहिले करायची अशी. नाही तर काय इकडं काय रिया भांडवली येत वाटतं इकडं. नाही काय सोना, सोनार रे सोनार. इकडं काय वैद्यांचे, डॉक्टरांचा घर, वैद्यांचे घर, डॉक्टरांचे घर. ही गोदडी शिवते, ही तुलशीला पुसत. बोल थांब. ही बघ रिया पाणी भरत, जरा मदत कर.
घरून दे तिकडे आता राहून दे, काटाला आला मला पण. हे बघ तमाशा मीनाची दुधी घ्यायला बघ घरा, मग येतो.
जा ना मदत करतो ना.
आलो घरातून, आलो घरातून, आलो आलो झाला.
राम लक्ष्मण
सीता.
सीता दिसत त्याला काही.
इथं काय या तबेला का बैलांचा गोठा.
ये बघ मी नंदी बैल.
यो काय शेण का भाऊ?
हा, अरे बाबा
शेण बाब.
हे चल वाटते तुझी.
अगं बाई, आईला ए मीनू मावशी ना ती प्यामा
ती बघ पोऱ्याला झोपवत. जुलीचे पोरा झाल्या,
बाबा ट्विन झाली होती.
ट्विन झाल्या.
पूर्ण बोरे मीनू मावशी ती
हो
बाई चांगली आहे
प्यामा,
बघ ना.
पोरा दोन दोन.
ए आई आहे ती आणि मी नदी पे.
बाई चांगली दोन दोन पोरा करते.
मीनू मावशी ती प्यामा आहे.
इकडे टाकायला गेलो.
मामा माझा बसला पूजा करी
वरती पण आहे बाई, डांबीत लावून
पहिले असंच भांडी असायची सगळी.
कशी
करत नाही करता.
हो,
पहिले काय आमच्या बयाची होती
ताक घुसळणे.
स्वयंपाक घर आईसोबत किचन
बघू किचन बघू.
बघ ना भाकरी बघ या तसे शान
बघ
शेम बघ
मग
ना बाबा.
भाकरी.
बनवतच होता.
हो ना.
बघा आताची
यो पतेला असलं नव्हतं आई आपली जुनी घरी.
डेग ती
डेग नाही ती पतेला.
तो काय मांजर का माकर?
डेग आहे, डेग आहे.
माझं रे रागे आहे.
राग येतो, चला राग येतो.
तवा बिवा बघ कसा भाकरी ठेवल्या ना तशा ना. या काय शेणी,
काय मग शेणी दाबत का?
काय
घोड्याच्या शेणी दाबत. रिया नेत का जालाला?
नको, आमची भांडी बरी आहे.
हो, यांची बायको जायची गोऱ्याची आणाला जालाला पुढे.
घोड्याच्या पण चालत ना भाऊ शेणी.
मग शेणी शेणी नाही असे ते गोर आवर आवर लागतं गोरा असं.
चला आता बाहेर निघत आहोत आम्ही. सगळं फिरून झालेलं आहे. चला आता बाहेर निघा, बाहेर आलेलो आहोत.
या पिढीला हे माहित नाही.
काहीच माहित नाही.
म्युझियम मधून आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. आता आम्ही इकडे हा दुसरा भूत बंगला आहे त्याच्यात चाललेलो आहोत. आता इकडे आम्ही भूत बंगल्यात एंट्री करणार आहोत. इकडे खूप अंधार आहे भूत बंगल्यात.
I love you.
इकडून इकडून. थांब ना, जाऊ नको, जाऊ नको पुढं. म्हणा थांब.
इथं बघ, इथं.
काय दिसतच नाही र. गाईज, आता तुम्ही पाहू शकता इकडे आम्ही जेवण करायला आलेलो आहोत हॉटेलमध्ये. आता इकडे आमचं अजून जेवण आलेला नाही. आता थोड्या वेळात आता जेवण येईल आमचं.
आता आम्ही इथं जेवताव आणि जेवण झाल्यानंतर आम्ही डायरेक्ट जेजुरीला चाललेलो आहोत. आता इकडे आमचं जेवण आलेलं आहे आणि आता आम्ही जेवणार आहोत मस्त. आणि आता इकडून डायरेक्ट आम्ही जेजुरीला जाणार आहोत. तर चला आता आपण जेजुरीला भेटूया.